या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी पाहणार आहोत. पहिला प्रश्न बघा, पंतप्रधान यांच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर शक्तिकांत दास यांची बघा पंतप्रधान यांच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. कोणाची? शक्तिकांत दास यांची. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाच्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून नरेंद्र मोदी यांना आमंत्रित करण्यात आले होते? तर मॉरिशस. लक्षात ठेवायचं आहे, मॉरिशस देशाने आमंत्रित केले होते. Global Conference of Meditation Leaders कार्यक्रम कोठे पार पडला? तर मुंबईमध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. ICCतर्फे 2024 वर्षामधील सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटू आणि सर्वोत्तम कसोटी क्रिकेटपटू हे प्रदान करण्यात आलेला जो काही पुरुष क्रिकेटपटू आणि सर्वोत्तम कसोटी क्रिकेटपटू हा पुरस्कार जसप्रीत बुमराला या ठिकाणी देण्यात आला आहे किंवा घोषित करण्यात आला आहे. विराट कोहली हा एकदिवसीय क्रिकेटमध्ये 14,000 धावा करणारा जगामधील कितवा फलंदाज ठरला? तर तिसरा फलंदाज ठरलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, तिसरा. देश का प्राकृतिक परीक्षण अभियानाची गिनीज वर्ल्ड बुक रेकॉर्डमध्ये नोंद झाली असून ते कधी सुरू करण्यात आलं होतं? तर 29 ऑक्टोबर 2024लाही सुरू करण्यात आलं होतं. कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी HKUSCoV2 व्हायरसचा शोध लावला? तर चीननी याचा शोध लावलेला आहे बघा. Life on Mars Collected Stories हे बुकचे लेखक कोण आहेत? तर नमिता गोखले या पुस्तकाचे लेखक आहेत. आंतरराष्ट्रीय कला महोत्सव 2025 कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर हैदराबादमध्ये. महाराष्ट्रामध्ये नाशिक या ठिकाणी कोणत्या वर्षी कुंभमेळा होणार आहे? तर 2027ला आपल्या नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे. भारतीय नौदलाने INS Guldar हे जहाज कोणत्या राज्याला दिलं आहे? तर महाराष्ट्राला. टाईम आउटच्या सर्वेक्षणानुसार 2025साठी सर्वोत्तम 50 शहरांच्या यादीमध्ये कोणतं शहर पहिल्या स्थानावर आहे? तर केपटाऊन हे पहिल्या स्थानावर आहे. नेक्स्ट बघा, टाईम आउटच्या सर्वेक्षण 2025साठीच्या सर्वोत्तम 50 शहरांच्या यादीमध्ये मुंबईने कितवं स्थान मिळवलेलं आहे? तर 49वे आपल्या मुंबईने स्थान या ठिकाणी मिळवलं आहे. NCSI सर्वश्रेष्ठ सुरक्षा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळाला प्रदान करण्यात आला. नेक्स्ट आहे, युनायटेड किंगडमने कोणत्या भारतीय व्यक्तीला हॉनररी नाईटहूडने सन्मानित केलं आहे? तर सुनील मित्तलला या ठिकाणी केलं आहे. अली I Ligang महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येतो? तर आसाम. महाराष्ट्र सरकारने नमो किसान सन्मान निधीमध्ये किती हजार रुपये वाढ करण्याची घोषणा केली आहे? तर 3000 रुपये. किती? 3000 रुपये.
एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण 149 रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जीकेचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त 149 रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जीकेचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याचे PDF मिळणार आहे फक्त 149 रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला QR code scan करायचा आहे किंवा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा 8275558283, याला तुम्हाला काय करायचं 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असते बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे
बघा काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये पहिलं योग आणि निसर्ग उपचार केंद्र कोठे स्थापन करण्यात येणार आहे? हे बघा लोणार या ठिकाणी हे स्थापन करण्यात येणार आहे बघा. कुठं? लोणार या ठिकाणी. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सायकलपटू प्रणिता सोमनने कोणतं पदक जिंकलेलं आहे? तर या ठिकाणी बघा कांस्य पदक जिंकलेले बघा. कोणतं? कांस्य पदक जिंकलेलं आहे, कांस्य पदक. पुढचा प्रश्न बघा, सॅम नुजोमा यांचं निधन झालं तर त्यांना कोणत्या देशाचे राष्ट्रपिता मानले जाते? तर नामिबिया देशाचे राष्ट्रपिता त्यांना मानलं जातं. पुढचा प्रश्न काय बघा, कोणत्या देशाचा क्रिकेट खेळाडू मॅथ्यू ब्रिटझके यांनी आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्यामध्ये पदार्पणामध्ये सर्वाधिक धावांची खेळी करण्याचा विश्वविक्रम केला आहे? तर दक्षिण आफ्रिकाचा बघा. कोणाचा येतो? दक्षिण आफ्रिका. नेक्स्ट पहा, सायक्लॉन 2025 संयुक्त सैन्य अभ्यास हा भारत आणि कोणत्या दोन देशामध्ये आयोजित करण्यात आला आहे? तर भारत आणि इजिप्तमध्ये बघा सायक्लोन 2025 संयुक्त सैन्य अभ्यास आयोजित केला आहे. पुढचा प्रश्न बघा, नवाब सलाम यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर लेबनॉन आपलं बरोबर उत्तर बघा, लेबनॉन. कोणत्या देशाने जागतिक आरोग्य संघटनेमधून बाहेर पडण्याची घोषणा केली आहे? तर अर्जेंटिना देशाने बघा घोषणा केली आहे. वर्ल्ड पल्सेस डे कधी साजरा करण्यात येतो? 10 फेब्रुवारीला हा साजरा केला जातो बघा. एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वात जास्त षटकार ठोकणारा रोहित शर्मा कितवा फलंदाज ठरला आहे? तर दुसरा फलंदाज ठरलेला आहे. एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार फलंदाजामध्ये कोण अव्वल स्थानावर आहे? तर शाहिद आफ्रिदी अव्वल स्थानावर आहे. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याची धावपटू सुदेष्णा शिवणकर हिने कोणते पदक जिंकलं आहे? तर सुवर्ण पदक हिने जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या तेजस शिरसेने कोणते पदक जिंकलं आहे? तर हिने सुद्धा सुवर्ण पदक जिंकलेलं आहे.
नुकतेच एन बिरेन सिंह यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे? तर मणिपूर आपलं करेक्ट आन्सर आहे पहा. फ्रान्समध्ये होणाऱ्या 2 दिवसीय AI शिखर परिषदेला भारतातर्फे कोण उपस्थित राहणार आहे? तर नरेंद्र मोदी हे उपस्थित राहणार आहेत. कोण? नरेंद्र मोदी. कोणत्या राज्य सरकारने विकसित गाव योजना चालू केली आहे? ओडिसाने बघा ही चालू केली आहे. बिमस्टेक युथ समिट 2025 कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला आहे? तर गुजरातमध्ये आयोजित करण्यात आला आहे. नेक्स्ट बघा, फिफाने नुकतेच कोणत्या देशाच्या फुटबॉल महासंघाला निलंबित केलं? तर पाकिस्तानला या ठिकाणी निलंबित केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचा 2024 वर्षाचा विदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर रा. र. बोराडे यांना बघा हा जाहीर झालेला बघा. रा. र. बोराडे यांना महाराष्ट्र शासनाचा 2024 वर्षाचा विदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार 2024 कोणाला जाहीर झाला आहे? तर डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांना हा जाहीर झालेला बघा. नेक्स्ट पहा, महाराष्ट्र राज्य सरकारने मराठी भाषा संवर्धन पुरस्कार 2024 हा कोणाला घोषित केला आहे? तर मराठवाडा साहित्य परिषदेला या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर पहा. देशामधील पहिले प्री मॅरेज काउन्सिलिंग सेंटर कोठे सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे? तर नाशिकमध्ये याची घोषणा करण्यात आली आहे बघा. कुठं? नाशिकमध्ये. पुढचा प्रश्न बघा, 38वा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळावा कोणत्या ठिकाणी आयोजित केला आहे? तर फरीदाबाद, हरियाणा ठिकाणी आयोजित केलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या महिला संघाने कोणत्या राज्याला पराभव करून सांघिक सुवर्ण पदक जिंकलं? तर गुजरात राज्याचा या ठिकाणी पराभव केलेला आहे. कोणाचं? गुजरात. IVF तंत्रज्ञानाचा वापर करून कोणत्या प्राण्याचा भ्रूण तयार करण्यात शास्त्रज्ञांना यश आलं आहे? तर कांगारू. लक्षात ठेवा, कांगारू. पुढचा प्रश्न बघा, Pinaka Multiple Rocket Launch System कोणत्या संस्थेने विकसित केलं? तर DRDO. लक्षात ठेवा, DRDOने हे विकसित केलेलं आहे. महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे आपले गृहमंत्री आहेत बघा. गृहराज्यमंत्री शहर कोण आहेत? हे लक्षात ठेवा, योगेश कदम हे आहेत. कोण आहेत? योगेश कदम. त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय कुठे आहे? तर हे मुंबईमध्ये बघा. महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न काय बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती पोलीस परिक्षेत्र आहेत? तर एकूण 8 पोलीस परिक्षेत्र आहेत. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर कोणत्या ताराचं चिन्ह आहे? तर पंचकोनी. लक्षात ठेवायचं आहे, पंचकोनी तारेचं चिन्ह आहे. भारताचे गृहमंत्री कोण आहेत? अमित शहा. कोण आहेत? अमित शहा. महाराष्ट्रामध्ये सध्या एकूण किती पोलीस आयुक्तालय आहेत? तर 12 पोलीस आयुक्तालय आहेत. महाराष्ट्र पोलीस स्मृती दिवस कधी असतो?
21 ऑक्टोबरला असतो बघा. महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री ग्रामीण कोण आहेत? तर पंकज भोयर हे आपलं बरोबर उत्तर आहे बघा. नेक्स्ट बघा, खालीलपैकी आपल्याला अयोग्य जोडी ओळखायची पहा. तर लक्षात ठेवा, मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर बरोबर आहे. मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त देवेंद्र भारती सुद्धा बरोबर आहे. महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा बरोबर आहे. भारताचे गृहमंत्री राजनाथ सिंह आहेत का? नाही. तर कोण आहेत बघा, अमित शहा आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे, अमित शहा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य गुप्तवार्ता प्रबोधिनी कोठे आहे? तर पुणे या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्य गुप्तवार्ता प्रबोधिनी आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्र पोलीस दलाचं प्रशासन मुंबई पोलीस अधिनियम 1951नुसार चालतं बघा. लक्षात ठेवायचं, 1951नुसार काय चालतं पहा. महाराष्ट्रातील पहिल्या महिला IPS अधिकारी कोण होत्या? तर मीरा बोरवणकर ह्या महाराष्ट्रामधील पहिल्या महिला IPS अधिकारी होत्या. लक्षात ठेवा, IPS अधिकारी. महाराष्ट्रामधील 13वे पोलीस आयुक्तालय कोणते बनणार आहे? तर नांदेड हे बघा आपल्या महाराष्ट्रातील 13वे पोलीस आयुक्तालय बनणार आहे. पुढचा प्रश्न काय बघा, महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिवस कधी साजरा केला जातो? तर 2 जानेवारीला हा साजरा केला जातो. लक्षात ठेवा. की नुकतेच किती खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे? तर 4 खेळाडू आहेत बघा. किती? 4 खेळाडूंना सन्मानित करण्यात आलं आहे पहा. तर बघा, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार क्रीडा मंत्रालयाकडून या पुरस्काराची घोषणा करण्यात आली आणि 4 खेळाडू कोण आहेत पहा. आत्ताच पाहिलं आपण डी गुकेश, आत्ताच पाहिलं तो बुद्धिबळपटू आहे. हरमप्रीत सिंग हॉकी संदर्भामध्ये, डी गुकेश बुद्धिबळपटू आहे. प्रवीण कुमार बघा पॅरा खेळाडू आहे आणि मनु भाकर नेमबाज आहे बघा. 4 खेळाडूंना हा पुरस्कार देण्यात आला आहे बघा. पहिला पुरस्कार 1992मध्ये विश्वनाथ आनंद यांना देण्यात आला होता आणि ते बुद्धिबळ या खेळाच्या संदर्भामध्ये. पूर्वी या पुरस्काराचं नाव होतं राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. नावामध्ये बदल 2021मध्ये करण्यात आला आणि मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असं नाव करण्यात आलं बघा. किती रक्कम भेटते? तर 25 लाख रुपये या ठिकाणी रक्कम भेटते. लक्षात ठेवायचे. 2023मध्ये सात्विक साईराज रंक रेड्डी बॅडमिंटन संदर्भामध्ये यांना मिळाला होता आणि चिराग शेट्टी बॅडमिंटन या दोघांना या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात आला होता. बरोबर. राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार 2024चे विजेते जर पाहिले तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार डी गुकेश, हरमनप्रीत सिंग, प्रवीण कुमार आणि मनु भाकर अशा 4 व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आला बघा. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2024. बरोबर. अर्जुन पुरस्कार भरपूर जणांना देण्यात आला आहे बघा. ज्योती याराजी ॲथलेटिक्स संदर्भामध्ये, अन्नू राणी बघा ॲथलेटिक्सचे, त्याचप्रकारे नीतू हा बॉक्सिंग संदर्भामध्ये पहा, स्वीटी सुद्धा बॉक्सिंग, वंतिका अग्रवाल बुद्धिबळ, सलीमा Tete hockey, Abhishek hockey, Sanjay hockey, Jarmanpreet Singh hockey, Sukhjeet Singh hockey, Rakesh Kumar para तिरंदाजी, प्रीती पाल पॅरा ॲथलेटिक्स, Jeevanchi Deepti para athletics, Ajit Singh para athletics, Sachin Sarjerao Khilari para athletics, Dharambir para athletics, Pranav Surma para athletics, H Hokato Sema para athletics, सिमरनसुद्धा para athletics. पॅराॲथलेटिक्सला भरपूर जणांना देण्यात आलं आहे. त्याचप्रकारे तुलसीमती मुरुगेसन ही पॅरा बॅडमिंटन आहे बघा. नित्य श्री सुमती सिवन para badminton, Manisha Ramdas para badminton, Kapil Parmar ही पॅरा जुदोमध्ये त्यांना देण्यात आलं आहे बघा. अशा भरपूर जणांना अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. या ठिकाणी पहा, अर्जुन पुरस्कार आजीवन 2024 विजेता सुचा सिंग बघा ॲथलेटिक्स, मुरलीकांत राजाराम पेटकर पॅरा जलतरणपटू आहे बघा. द्रोणाचार्य पुरस्कार 2024 हा कोणाला मिळालेला आहे बघा. नियमित श्रेणीमध्ये सुभाष राणा पॅरा शूटिंग संदर्भामध्ये, दीपाली देशपांडे शूटिंग आणि संदीप सागवान हॉकी यांना हा द्रोणाचार्य पुरस्कार मिळाला आहे. जीवन गौरव पुरस्कार एस मुरलीधरन बॅडमिंटन संदर्भामध्ये. त्याच्यानंतर आर्मांडो अग्नेलो कोलाको याला फुटबॉल संदर्भामध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा पुरस्कार आहे बघा, राष्ट्रीय क्रीडा प्रोत्साहन पुरस्कार फिजिकल एज्युकेशन फाउंडेशन ऑफ इंडियातर्फे मिळालेला आहे, बरोबर. त्याच्यानंतर पुढचे पुरस्कार आपण बघूयात. नुकतेच संतोष ट्रॉफीचा विजेता संघ कोणता ठरला आहे? तर पश्चिम बंगाल हा विजेता संघ ठरलेला, लक्षात ठेवायचं, पश्चिम बंगाल हा विजेता संघ ठरलेला आहे बघा. संतोष ट्रॉफी 2024मध्ये 78वं एडिशन होतं बघा, बरोबर. ही फुटबॉल स्पर्धा आहे बघा, लक्षात ठेवा, संतोष ट्रॉफी फुटबॉल स्पर्धा आहे. जो काही शेवटचा सामना आहे केरळ आणि पंजाब दरम्यान झाला होता, ते पश्चिम बंगाल संघ विरुद्ध झाला होता आणि विजेता या ठिकाणी पश्चिम बंगाल राहिलेला आहे पहा. नुकतेच 18व्या हत्ती पर्यटन महोत्सवाचं आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात आलं होतं? तर नेपाळमध्ये बघा याचं आयोजन करण्यात आलं होतं बघा. नुकतेच UIDAIचे प्रमुख कोण बनले आहेत? तर भुवनेश्वर कुमार बघा UIDAIचे प्रमुख बनले आहेत पहा, लक्षात ठेवायचं आहे, हे बनलेले आहेत. नेक्स्ट पहा, त्याचा लॉंग फॉर्म जर पाहिला, Unique Identification Authority of India, स्थापना 28 जानेवारी 2009ला झालेली बघा. ही एक वैधानिक बॉडी आहे. याचा उद्देश काय आहे बघा, उद्देश बघा युनिक आयडेंटिफिकेशन नंबर म्हणजे सर्व भारतीयांना नंबर देण्यासाठी हे केण्यात आले बघा. आधार ही योजना जगामधील सर्वात मोठी बायोमॅट्रिक प्रणाली बघा. आधार नंबर हा 12 अंकी असतो. महत्त्वाच्या नियुक्त्या या ठिकाणी जर पाहिल्या तर अमरप्रीत सिंग या भारतीय हवाई दलाचे प्रमुख बनलेले आहेत. दिनेश कुमार त्रिपाठी भारतीय नौदलाचे प्रमुख आहेत. उपेंद्र द्विवेदी भारतीय नौसेनेचे प्रमुख आहेत. राष्ट्रीय महिला आयोग याचे कोण बनले आहेत बघा, विजया रहाटकर. महाराष्ट्राच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक हे आहेत. महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या आहेत, लक्षात ठेवायचं आहे. परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र हा देशामध्ये कितव्या स्थानी आहे? तर महाराष्ट्र हा पहिल्या स्थानावर हा परकीय गुंतवणुकीमध्ये राहिलेला आहे बघा. राज्यामधील विदेशी गुंतवणुकीत बघा, राज्यातील विदेशी गुंतवणुकीमध्ये वार्षिक सरासरीच्या 95% गुंतवणूक अवघ्या 6 महिन्यामध्ये झाली बघा. 6 महिन्यातील परदेशी गुंतवणूक महाराष्ट्र 1 नंबरला आलेले बघा. अवघ्या 6 महिन्यामध्ये 1,13,236 कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. परकीय गुंतवणुकीमध्ये देशातील राज्य क्रमवारी 1 नंबर महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, दिल्ली आणि तमिळनाडू आपलं या ठिकाणी पाहिलं. महाराष्ट्राची स्थापना 1 मे 1960ला झालेली आहे. मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. राज्यपाल CP Radhakrishnan. राजधानी कोणती? मुंबई. पहा, कुंभमेळा कोणत्या ठिकाणी आयोजित होणार आहे? तर प्रयागराज. लक्षात ठेवायचे प्रयागराज या ठिकाणी. ठिकाण प्रयागराज, उत्तर प्रदेश, बरोबर. गंगा आणि यमुनेच्या संगमावर होणारे आयोजन बघा 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी. लक्षात ठेवायचं आहे. भाविक 40 ते 45 कोटी इतके येणारे बघा. कुंभ आणि महाकुंभमधला फरक लक्षात ठेवा. कुंभमेळा बघा दर 12 वर्षांनी 4 पैकी एका ठिकाणी आयोजित केला जातो. तर अर्धा कुंभमेळा 6 वर्षांनी हरिद्वार आणि प्रयागराज या ठिकाणी होतो. दर 12 वर्षांनी पूर्ण कुंभ होतो आणि 12 पूर्ण कुंभनंतर महाकुंभ साजरा केला जातो. यावेळी बघा प्रयागराजमधील कुंभमेळ्याला महाकुंभ म्हणून संबोधलं जाते बघा. त्या ठिकाणी खूप चेंगराचेंगरी सुद्धा झालेली नुकतीच. तर उत्तर प्रदेशची स्थापना 24 जानेवारी 1950ला झाली. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आहेत. राज्यपाल कोणी? आनंदीबेन पटेल. राजधानी बघा लखनौ ही आहे. पुढचा प्रश्न काय बघा, भारतामधील तिसरे आणि राज्यातील पहिले आदिवासी विद्यापीठ लवकरच कोठे स्थापन होणार आहे? तर हे नाशिकमध्ये स्थापन होणार आहे पहा, नाशिकमध्ये, बरोबर. घोषणा कोणी केली? राज्यपाल राधाकृष्णन यांनी केली बघा. भारतातील सध्या फक्त 2 कार्यरत आदिवासी विद्यापीठ आहेत पहा. इंदिरा गांधी राष्ट्रीय आदिवासी विद्यापीठ मध्य प्रदेश आणि केंद्रीय आदिवासी विद्यापीठ आंध्र प्रदेश. लक्षात ठेवायचं आहे. देशामधील पहिला काचेचा पूल हा कुठे सुरू झाला? तर तमिळनाडू राज्यामध्ये बघा पहिला काचेचा पूल चालू झालेला आहे बघा. देशामधील पहिला काचेचा पूल. ठिकाण तमिळनाडूतील कन्याकुमारीच्या काठावर देशातील पहिला काचेचा पूल उभारण्यात आलेला आहे बघा. पुलाची रुंदी किती आहे? 77 मीटर आणि लांबी रुंदी किती? 77 मीटर आणि लांबी किती बघा? 10 मीटर. 10 मीटर काय बघा रुंदी या ठिकाणी, समजलं? 77 मीटर लांब आणि 10 मीटर रुंदी बघा. दरम्यान बघा विवेकानंद स्मारक ते तिरुवल्लूर या ठिकाणी हा झालेला आहे बघा चालू. लक्षात ठेवायचं आहे तिरुवल्लूर या ठिकाणी. उद्घाटन तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांच्या हस्ते झालेले पहा. तमिळनाडू राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झालेली आहे. मुख्यमंत्री बघा MK Stalin हे आहेत. राज्यपाल बघा RN Ravi हे आहेत, RN Ravi. राजधानी कोणती? चेन्नई बघा. सावित्रीबाई फुले यांची जयंती केव्हा साजरी केली जाते? तर 3 जानेवारी. लक्षात ठेवा 3 जानेवारीला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती नुकतीच 3 जानेवारीला साजरी केली बघा.
लक्षात. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बालिका दिन आणि महिला मुक्ती दिन म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. जन्म लक्षात ठेवा, 3 जानेवारी 1831ला नायगाव सातारा जिल्ह्यामध्ये जन्म झालेला आहे बघा. लक्षात ठेवायचं. निधन झालेलं आहे 10 मार्च 1897ला पुणे या ठिकाणी. त्यांच्या पतीचं नाव होतं बघा ज्योतिराव फुले. लक्षात ठेवा, महात्मा ज्योतिराव फुले. यांच्या चळवळी जर पाहिल्या महात्मा फुले यांच्या, तर मुलींची पहिली शाळा त्यांनी चालू केली आणि भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं जातं. लक्षात ठेवायचं आहे. त्यांचे साहित्य जर पाहिलं तर बावन कशी, सुबोध रत्नाकर आणि काव्य फुले हे साहित्य बघा सावित्रीबाई फुले यांचं आहे. महाराष्ट्र पोलीसचा स्थापना दिवस कधी साजरा केला? तर लक्षात ठेवा बघा 2 जानेवारी. लक्षात ठेवा, 2 जानेवारी. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांनी बघा महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केला. त्या दिवसापासून प्रत्येक वर्षी बघा 2 जानेवारी हा पोलीस स्थापना दिन म्हणून साजरा केला जातो. 2 जानेवारी 1961ला पोलिसाची स्थापना झाली होती. ब्रीदवाक्य काय बघा, सदरक्षणाय खलनिग्रहणाय. मुख्यालय मुंबई या ठिकाणी. सगळे पॉईंट महत्त्वाचे आहेत. पोलीस महासंचालक सध्याचे आपले रश्मी शुक्ला या आहेत. एकूण 12 आयुक्तालय आहेत आणि जिल्हा पोलीस घटक किती बघा 34 इतके आहेत. परिक्षेत्र तर 8 परिक्षेत्र इतके आहेत. राष्ट्रीय बाल पुरस्कार 2024साठी 17 मुलांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली बघा. राष्ट्रीय बाल पुरस्कार 2024मध्ये महाराष्ट्र राज्यामधील किती मुलांचा समावेश आहे? तर 2 मुलांचा समावेश आहे. भारत देशामध्ये महसूल सचिवपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर अरुणेश चावला यांची निवड करण्यात आलेली पहा. भारत सीमेवर कोणत्या नदीवर चीन जगामधील सर्वात मोठं धरण बांधणार आहे? तर ब्रह्मपुत्रा नदीवर. लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट बघा, वॉल स्ट्रीट जर्नलने 2025साठी कोणत्या राज्याला ग्लोबल डेस्टिनेशन म्हणून नाव दिलं? तर मध्य प्रदेश. लक्षात ठेवा, मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न बघा, एसाके वालू एके यांची कोणत्या देशाची पंतप्रधान म्हणून निवड झाली आहे? तर टोंगा. कोणता बघा? टोंगा. मनिका जैन यांची कोणत्या देशातील भारताचे राजदूत म्हणून निवड झाली? तर माल्डोवा. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने राष्ट्रपर्व वेबसाईट आणि मोबाईल ॲपचा शुभारंभ केला आहे? तर संरक्षण मंत्रालय. कोणता देश हा सर्वाधिक वृद्ध व्यक्तींचा देश बनलेला आहे? तर दक्षिण कोरिया हा देश बनलेला आहे पहा. पुढचा प्रश्न काय बघा, वासुदेवन नायर यांचं नुकतंच निधन झालं, तर ते कोण होते? तर लेखक होते पाहते. प्रणव मुखर्जी यांचं स्मारक केंद्राने कोठे बांधण्यासाठी जागा दिली आहे? तर राजघाट या ठिकाणी जागा दिलेली आहे. कुठं? राजघाट या ठिकाणी. माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं राष्ट्रीय स्मृती परिसर संकुलनामध्ये स्मारक उभारण्याचा जो काही निर्णय हा सरकारने घेतला आहे बघा. राष्ट्रीय स्मृती संकुलनामध्ये राजघाट परिसर ठिकाण बघा. लक्षात ठेवा, भारताचे माजी राष्ट्रपती होते, भारताचे 13वे राष्ट्रपती होते बघा.
कार्यकाळसुद्धा लिहून ठेवा, 25 जुलै 2012 ते 25 जुलै 2017. यांचा जन्म 11 डिसेंबर 1935ला झाला. निधन बघा 31 ऑगस्ट 2020ला निधन झालं. पद्मविभूषण पुरस्कार त्यांना 2008मध्ये देण्यात आला. भारतरत्न कधी? 2019ला. पुढचा प्रश्न आहे, अखेर मराठी भाषेला मिळाला अभिजात भाषेचा दर्जा. तर केंद्र सरकारकडून हा अध्यादेश कधी जारी करण्यात आला? 8 जानेवारीला हा अध्यादेश जारी करण्यात आला बघा. 3 ऑक्टोबर 2024 रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची घोषणा केली होती बघा. अखेर 8 जानेवारी रोजी केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देणारा शासन निर्णय काढला. केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांच्या हस्ते राज्य सरकारमधील मराठी भाषा मंत्री त्याचबरोबर उदय सामंत यांच्याकडे हा सुपूर्द करण्यात आला. मराठी भाषा आता देशामधील 7वी भाषा ठरली आहे. कितवी बघा? 7वी भाषा ठरली आहे. सगळ्यांनी नोट डाऊन करून ठेवा. 3 ऑक्टोबर 2024 रोजी मराठी भाषेबरोबरच पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली भाषेला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. देशामधील अभिजात भाषा 2004मध्ये तमिळ भाषेला मिळाला, 2005मध्ये संस्कृत भाषेला, 2008मध्ये कन्नड आणि तेलुगू, 2013मध्ये मल्याळम, 2014मध्ये ओडियाला, 2024मध्ये बघा मराठी, पाली, प्राकृत आणि आसामी आणि बंगाली. आपली किती बघा 7वी भाषा ठरलेली. एकूण अभिजात भाषा किती? तर 11 भाषा आहेत. किती आहे? 11 भाषा आहेत. इंटरपोलच्या धर्तीवर गृह मंत्रालयाने देशामध्ये कशाची सुरुवात केली? तर भारतपोल. इंटरपोलच्या धर्तीवर गृह मंत्रालयाने भारतपोल चालू केले बघा. लक्षात ठेवायचं आहे. हे पोर्टल बघा CBIच्या अंतर्गत काम करणारे बघा. पोर्टलच्या मदतीनं राज्य पोलीस कोणत्याही वॉन्टेड गुन्हेगार किंवा फरारी व्यक्तीला गुप्तचर माहितीसाठी थेट इंटरपोलची मदत घेऊ शकतील. याशिवाय बघा विदेशी कायद्यांची अंमलबजावणी करणाऱ्या एजन्सीसुद्धा भारतपोलच्या मदतीनं भारतीय यंत्रणाशी संपर्क साधून कोणत्याही गुन्हेगाराची माहिती गोळा करू शकतील. पोर्टलचा उद्देश काय असणार आहे? देशामधील गुन्हेगारावरील नियंत्रण करणं. उद्घाटन अमित शहाने केलेलं आहे. इंटरपोल म्हणजे काय? तर आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी पोलीस संघटना, यालाच आपण म्हणतो बघा इंटरनॅशनल क्रिमिनल पोलीस ऑर्गनायझेशन. स्थापना लक्षात ठेवा 1923ला झालेली. मुख्यालय बघा लिओन, फ्रान्स या ठिकाणी. सदस्य देश किती आहेत? 196 सदस्य देश आहेत. भारत बघा 1949पासून इंटरपोलचा सदस्य देश आहे. पुढचा प्रश्न अतिशय